देवाचं नाव घेतलं, औषधी सापडल्या. देवाचं भजन करत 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 पर्वतावर खाली उतरू लागली. श्रीराम जय राम जय जय राम, राम नामाचं भजन करत करत पर्वताच्या खाली आले.
उतरल्या प्रत्युत्तरी औषधी तोन केले
पर्वताच्या खाली आले आणि खाली आल्याच्या नंतर एक चापड खाली बट्टा, त्याच्यावर एक असं लाकूड दोन, पण ते खलबत्ता त्याच्यावर नव्हता, उघडणी नव्हतं, वाटा आणि वरवाटा होता. त्या वाट्यावर औषधी वाटी मोठा झाला. त्या गड्ड्याचं ऑपरेशन करायला हैदराबादला नेलं.
पुढे नाही.
ऐकणाऱ्याला वाटलं या बारला या पोळीमधली रस वतल्याबरोबर लक्ष उठतंय काय की, सगळे खुश झाले. पण याचा अभिमान आडवा आला आतमध्ये. काही रस वतीत असत सावध हेची सोमित्र का नाही? औषधी सोडत असताना भजन केले, खाली उतरत असताना भजन केले, पण वाटीत असताना देवाचं नाव विसरलं. महाराज म्हणजे विसरली का ठेवावं लागले? आपण नाही. आमच्या वारकऱ्यांना, आमच्या साधू संतांना, आमच्या मोठ्या महाराजांना, आमच्या मारुती महाराजांना, आमच्या कोंडजी बापूंना ते हे मिळालं बी आपल्याला कळालं नाही, अभिमान आडवा आलाय.
अद्यापि
ब्रह्मादिक कलाकारी होत नाही थोडं.
वर्ग
राहते देव करीन. कसा बोललो? पोथी वाचन झाली, खाली उतरलो. उतर कोण सांगायची सुद्धा गरज पडत नाही. पण महाराज, बाईनं मालकाचं किंमत ओळखली. बोटाईच काय काय झालं मला, मला का दिसणार काय? दोन वाचे सूचक तुम्ही एक तिघ जण, पण छटाक साखर घरात नाही. चहा प्यायला नेणाराची किंमत गेली आणि जाणाराची. साखरपती आणून द्यायचं भांडण चालू तर चहा व्हायलाय तरी ढाल बसतंय ती गडगड महाराज म्हणायचं. बोलणं मोठ्या ऐकल्यास जायचं आणि तेवढ्याच वेगाने यायचं. वाट लावलं होतं मी हणम्याला, त्याला चार दोन जर औषधी आणल्या असत्या असल्या तरी ही नव्हती तर ती होती, ती नव्हती तर ती होती म्हणत होतो. पण सांगणारापेक्षा आणणारा हुशार होता. आणणाऱ्याने चार दोन मेडिकलच्या बाटला आणल्या नाही, मेडिकलचे मेडिकल घेऊन आलं, डॉक्टरच्या मुंडक्याला धरलं आणि मध्ये खूप मला हे पण घ्यायचे.
औषधी संभार सगळ्याला अंगे पिळून या वहिला आई रसवतीला.
थोडासा झाला प्रयत्न.
अनेक प्रकारच्या साधना केल्या. महाराज, एखाद्या वेळेस कसं होतं बघा आमच्या. अक्षय तृतीयापासून आमचा शेतकरी बांधव तयार कष्ट करून महाराज, पाळी काय, नांगरणी काय, मोगडणी काय, पेरणी काय, कोळपणी काय, खुरपणी काय, हात भरणी काय, हाताला कधी साध्या हाताला. आणि तेवढ्या वीज फिरती. आनंद वाटत कसं होईल, कसं होईल? ते म्हणतात किती कष्ट केले आणि शेवटी माझ्या हाताला फळ आलं नाही. ती नाही तर बाप एक म्हणाला, मुलगा एक म्हणाला, सासू एक म्हणाली, सून एक म्हणाली, घराची वाट लागली वाट. काय झाले, माझा आचार बिघडला की काय, माझा शिष्टाचार बिघडला की काय, का शास्त्र बिघडले? शास्त्र बिघडलं. महाराज म्हणजे ज्याचा विश्वास नाही त्याला पुराण वाचून बघा. तो का म्हणे ना विश्वासाचे म्हणे आणि पहावे पुराणी विचारोनी. आपण जे जगाला तर कशाच्या विचारावर नाही.
हे पळाले नाही, नाही अनुपान चुकले, नाही चांगले क्रिया.
जास्त पाण्यात औषध हलवून आजीला द्या. ऐकणार माझ्यासारखं होतं. सकाळी सकाळी 9 वाजता आजीला गंगा लागलेला गळे त्या पाण्यात आणि तिथं बाटली हलवा की आजीचं गळा धरलं, लक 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 हलवायचं. मयाकडे काय बघता, गेली म्हातारी. काय चुकलं? डॉक्टरनं सांगितलं जास्त पाणी बाटलीत टाकून औषधी हलवून आजीला द्या. का आजीला हलवा? याला औषध हलील नाही, आजीलाच हलील. मग शिष्टाचार चुकला, प्रमाण चुकलं, वर्म चुकलं. नाही लग्न झाली आमची एखादी माईले बहीण आहे आमची. महाराज, जुनी आजी चुलीपाशी कानाले करायला, पोळ्या करायला, मला शिकायचे. जवळ बसून बघावं, जवळ बसावं. मला आत्या तुम्ही जवळ बसा आणि मला सांगा, मी काय कमी आहे का? मी याला दिवस शिकले किती घेतलं पीठ की पूर्ण कानोला करायला गेली. कानोला असते तिरकोणती, ती असा गोल करायला. म्हणाली माय कामाला येत नसतं. आता माझ्या लक्षात आलं, म्हणली त्या बाईच्या अंगावर पांढरी साडी, कलरचा का समज आहे का? पांढरी साडी दिसली तरी कानाला येईल. म्हणजे माय ती आईच्या हातामध्ये एक हातात घडी, एक हातात बांगडी होती, डझनभर बांगड्या नव्हत्या. बांगड्या फोडून टाकल्या, एक हातात घडी बांधली, एका हातामध्ये एकच बांगडी, कानाला तरी येईना. पुन्हा विचार केला, म्हणजे माय त्या बाईच्या कपाळाला.
डोक्याला केस फुकट वारकाच्या ते जाऊन हुंडी घेऊन आली, कानाला आला. मला सांगा, वस्त्र अलंकाराने गुण येत का? नाही. विचाराने येते, विचाराने. आट्याने चुकले.
रघुनाथा
समता
समता संरक्षी.
काहीच कळलं गेल्याच्या नंतर देवाचा धावा करी जावं. धाव पावला श्रीरामा, माझा अपराध करी क्षमा, पडिलो संकटी दुर्गमा, सर्वोत्तमा पाववेगी. देव धावून येतो आणि देवासंग नाथ जोडावं लागतं. कोणतं नाथ? तू माझी माऊली, मी तुझा ताना, नको चोरू पाना अमृताचा. देवाला आपली आई करावं लागतं, आपण लेकरू व्हावं लागतं. आई लेकराचं नातं लावल्यावर देव धावत येते. देवा मी चुकलो म्हणलं, देवानं दोन पाऊल पुढे टाकले. म्हणाले देवा तुमच्या शास्त्राला सांभाळा. भगवान म्हणले आणखी तू हा गगा गेला नाही.
तवारेचे वायुनंदने तो भक्त माझे चुडामणी बोलता झाला हसोने.
हो हो. सुसेना लक्ष्मणी
सुसेना लक्षोनी अनुवादे.
नाही भिडभाड तुका म्हणे सांगा थोड. संतापाशी भेटलंय, निर्भीडपणे सांगितलं हनुमंताने, सुषेणा अरे चुकलास. आणि ज्याच्या सत्तेनं वेद आहे, चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण, आणि ते देव समोर असताना
सुसेना चुकला माता शास्त्राची शास्त्रार्थ
वेदा
वेदार्थ
अरे ज्याच्यामुळे चार वेद, ज्याच्यामुळे शास्त्र आहे, चहुवेदी जाण शाही शास्त्री, कारण 18ही पुराणे हरी शिगाती. आणि देवाच्या सत्तेनं सगळं. अरे सूर्य उदय नाही तोपर्यंत त्या लाईटला किंमत आहे, आकाशातल्या चांदेला किंमत आहे. सूर्याचा उदय झाल्याबरोबर फिक्या बनतात, फिक्या. पण एक सोन किडा म्हणू लागला, सूर्याला निघू देत नाही मी, माझाच प्रकाश जास्त दाखवतो.
जे चिकित्सा पाळी गेली गेली सहस्र उदावली पुराणे वरतो लागली याची झाली जाणोनी.
ज्याची चाली, प्रत्येकाची चाल असते, काही काही गावाची चाल असते, काही काही पखवाजाची चाल असते, काही काही गायकाची चाल असते. असं म्हणतात होत्या होत्या त्याची चाल होत्या चाल. काही काही घराची चाल असते. आपण म्हणलं गाव पाहिलं बा, पण अशी घराची चाल आम्ही कुठंच नाही पाहिली चाल. काही काही वाचकाच्या चाली. तसं मला म्हणजे ज्याची चाली जाणोनी, आणि त्याच्या चालीवर सगळं जग चालले. पुराण त्याच्यासाठी, शास्त्र त्याच्यासाठी, वेद वेद जाणून गेला आणि पुढे मौनावला. वेदाशिवाय काही कळलेशी नाही.
हा? झाल्या चारी जीवा. शेषाला वर्णन करता करता शेषाच्या सुद्धा जीवा शिरल्या. देव काहो विटेवरी उभा उभा. शेषाला कळालं नाही, वेदाला कळालं नाही, आणि एकट्याला तुला काय कळणार आहे सुषेणा? जरा डोकं जागेवर.
यारी चरणी रघुनाथा सोमाने वाग्य करीता पावला शिवखाय तो
आपलं काम करून घ्यायचे ना, त्याला काय म्हणा तुम्ही? वा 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 वा, किती छान तुम्ही बोलता, तुम्ही इतके चांगले आहेत ना, तुमचा बाप तर तुमच्यापेक्षा दुप्पट चांगला होता, तुमचा आजा तर त्याच्यापेक्षा चांगला होता. आपला काय घ्यायचंय का घ्यायचंय का त्याचं धुका काढायचं, काम करून घ्यायचं. काय करावं लागते? गोड बोलावं लागते, गोड. आणि गोड बोलून आपलं काम करून घ्यायचं. गोड जर नाही बोललं, महाराज हम बडा तुम बडा, दोनों के साथ झगड़ा, दोनों के झगड़ा तो पुलिस में पकड़ा, पुलिस में पकड़ा तो कोर्ट में खड़ा, कोर्ट में खड़ा तो पैसे में सड़ा.
नक्षत्र चंद्र गगने ठाकती होनी का दोस्त.
चंद्र सूर्य सुद्धा बाबा त्याच्या सत्तेनं चालतात आणि तुझ्या एकट्याचं काय चालणार आहे? अरे सुषेणा चुकलास, चुकलाशी मत. काय चुकलंय? माणसाचं काही चुकू द्या, पण मत चुकू काय चुकू नाही. बरोबर आहे पाटील, माणसाचं काय चुकू नाही. मत चुकायला मग पाच वर्ष बघायला आमच्या गावाला रस्ताच नाही. या रस्त्यावर मत चुकलंय तुमचं. मी म्हणजे तर पुरा सांगायला नाही ते म्हणून आले शब्द सातवा सांगायला आणि आम्हाला का कोणी निवडणूक शिकवल्या का? आम्हाला का कळणार कळते हो. मी सांगा पुरा सांगायला ज्याचे चुकलाशी मत, मत चुकलं की माणूस वाया. सगळ्यांचं एक मत असल्यावर चांगलं चालतंय का अनेक मत असलं? जाऊ दे त्या 5 वर्षाच्या घरात सुद्धा एक मत, एकीचे बळ निश्चयाचे फळ. निश्चय करायचा असेल तर सगळ्याचं गावाचं एक मत, घराचं एक.
तुझे ते काय चाले.
अरे शक्तीहीन झाली. औषधी आहे ना, देवाचं नाव नाही घेतल्यामुळे औषधीत लागून निघून गेला. म्हणलं माय मी हरिपाठ काकडा रामायण पोथी सांगतो, मला काही कळत नाही. पण त्या माईचं समाधान करण्यासाठी कायच नाही हो, चुलीतली राख घेतली अशी हातात, राख हातात घेतली आणि काय म्हणला, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. ते लेकराच्या कपाळाला असं लावलं, तुमच्या नाही घाबरू नका, असं लावलं. तांब्यातलं पाणी घेतलं, रामकृष्ण हरी म्हणलं आणि त्याच्या तोंडावर हाणलं. पाणी मारल्यामुळे त्या देवाचं नाव न घेता अगरबत्ती न लावता आल्या आल्या पेशंटला ट्रीटमेंट द्यायला सुरुवात केलं, इंजेक्शन भरलं. इंजेक्शन दिल्याबरोबर महाराज इंजेक्शन रिॲक्शन झालं. डॉक्टर इकडं चक्कर येऊन पडलं, पेशंट तिकडं.
तीच अवस्था सुशेना तुझी आहे. देवाचं नाव घे, अगरबत्ती लाव, देवाला वंदन कर, कसं पेशंट घराकडनं.
आईचे न करावे आपण प्रार्थना रघुनंदन, यावे चरण तीर्थ मागोन वाच लक्ष्मणाचे करी.
देवाच्या नावाचा जप कर, देवाच्या नावाचं तीर्थ घे पायाचं आणि लक्ष्मणाच्या शक्ती बळामध्ये ओत. देवाला सोडल्यामुळे तुझ्या सगळ्या औषधीला लागून निघून गेलाय आणि औषधी यस्पाय जरी झाली.